तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, सरकारने शब्द दिला होता की 30 जून 2026च्या आत कर्जमुक्ती झाल्याशिवाय राहणार नाही. राज्यातील कर्ज काढलेल्या शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी सरकारच्या माध्यमातून समोर आली आहे. अखेर बच्चू कडू साहेबांनी काढलेल्या कर्जमाफी आंदोलनाला या ठिकाणी यश आल्याचं पाहायला मिळते. तुम्हाला सर्व माहिती या ठिकाणी मिळणार आहे. जून 2026च्या आत सरकारने कर्जमाफी करण्याचा निर्णय काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये तारीख जाहीर करण्यात आली आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाचा निर्णय होता हा, परंतु शेतकऱ्यांच्या मनामध्ये अनेक गैरसमज आता निर्माण होऊ लागले आहेत की नेमके 2 लाखाची कर्जमाफी होणार की 3 लाखाची कर्जमाफी होणार की सरसकट कर्जमाफी होणार का 2017 पासून 2025 पर्यंतची शेतकऱ्यांनी काढलेले कर्ज या ठिकाणी माफ होणार का 50,000चे फक्त कर्जमाफी होणार, नेमके कोणत्या बँकेची कर्जमाफी होणार, नेमक्या कोणत्या जिल्ह्यामध्ये कर्जमाफी होणार आहे, तर ही सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी कर्जमाफीची तारीख जाहीर केली होती, तर ती कर्जमाफीची तारीख 30 जून 2026च्या आत शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितले आहे. तर आता कोणकोणत्या बँकांची कर्जमाफी होणार आहे? तर पहिले बँक आहे HDFC bank, दुसरी बँक आहे ICICI bank, तिसरी बँक आहे कोटक महिंद्रा बँक आणि Axis bank, bank of India, bank of Maharashtra, जिल्हा मध्यवर्ती bank, bank of Baroda, central bank of India ही 10 बँकेची कर्जमाफी या ठिकाणी होणार आहे. व त्याचबरोबर कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कर्जमाफी होणार आहे? तर पहिला जिल्हा आहे अहमदनगर, दुसरा आहे बीड आणि तिसरा जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, उस्मानाबाद, सोलापूर, नाशिक असे हे 10 जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये कर्जमाफी होणार आहे आणि दुसरा टप्पा हा सुद्धा येणार आहे. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी वाट पाहण्याशिवाय पर्याय नाही. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी बांधवांना शेअर करा व तुम्हाला काही अडचण असेल तर कमेंटसुद्धा करू शकता. धन्यवाद.